तुम्ही कमेंटमध्ये लय म्हणत होता की दादा तुझी चूक आहे, वहिनी लय शांत आहे, वहिनी बोलत नाही. बघितलं का वहिनीनं काय केलं? मुद्दाम अजून परत भांडणं वाढवलं तिने आणि मुद्दाम भांडणं वाढवले. मी पण आलो निघून घर सोडून. मी काय बोललो त्या दिवशीच्याच व्हिडिओमध्ये, मी घर सोडून निघून जातो. तर मला काय बोलले, हां जा. मी तिला जा म्हणत होतो ना, गेली नाही तेव्हा. मी तिला जा घरातनं निघ बाहेर, माझ्या घरातनं जा, तुझ्या आईवडिलाकडं जा, त्या असं बोलताना व्हिडिओमध्ये बोललो होतो का नाही? नाही गेले तेव्हा. आणि ज्यावेळेस मी म्हटलं का मी जाणार, तर म्हणले हां तुम्ही असंच म्हणताय, नाही जात. आणि मी गेलो. आता सध्याला मी घर सोडून घरापासून खूप लांब आहे, खूप लांब म्हणजे खूपच लांब आलो आहे मी. आणि मी इकडं निघून आल्याच्या नंतर ती निघून गेली लेकराला घेऊन. तिने लेकराला घेऊन बापाला फोन करून बोलिवला का बापच फोन करून आला, देव जाणे काय माहीत नाही, पण गेले निघून. आता मी पण ती जोपर्यंत आणि रडायला लागली फोनमध्ये, मला म्हणती तुम्ही परत या तरच मी परत येणार, नाहीतर मी पण येणार नाही घरी. घरी एक दोन शेरड आहे ती, एक म्हैस आहे, त्याला कोण बघणार? तिचा बाई येऊन बघणार आहे काय? कोण बघणार? तुम्ही म्हणताय ना तूच दादा चुकीचा. आता पण फोन लावायली, चालू व्हिडिओमध्ये पण फोन येतोय तिचा, फोन कट करतोय मी. मला जायचंच नाही आणि मला राहायचंच नाही. होऊ द्या की काय व्हायचंय ते, बघू की किती दिवस आई बापाजवळ राहतील, किती दिवस ठेवतात आणि किती दिवस सांभाळतात ते तरी बघू. आणि तिला आणखीन मी मारलाच नव्हता, खरं तर मी तिला मारलंच नाही मेन तर मारायला पाहिजे होता. आणि बायांचं असंच असतंय बहुतेक, मला तर वाटतंय की मार खायला बघतात ते, आपण मारलेलं त्यांना आवडतोय बहुतेक. अहो पियतोय का मी काही दारू फिरू पितोय का काही व्यसन करतोय? हां, कशामुळं माझ्याशी भांडणं करेल? माझं पाय धुवून पाणी प्यावं की तिनं. काय नसतंय बघा मित्रांनो, कुणीतरी शिकून जातात. चांगला संसार चालू होता आमचा, शिकून काना भरून गेले निघून लोक, लावले भांडणं लय. मी आता मी जोपर्यंत ती आता रडती ती ये म्हणून, मी चुकली, माझी चूक झाली आणि मी पाया पडते, तुम्ही परत या असं जोपर्यंत म्हणत नाही तोपर्यंत काय मी परत जाणार नाही म्हणजे नाही. मी घरी जाणारच नाही. तिनं मला माफी मागावी, मी पाया पडते, मी चुकले तरच मी जाणार, नाहीतर असाच मी बाहेरच दिवस काढणार. मी काय मरणार आहे काय खाय प्यायला? कुठं पण कुठं पण कुठं पण, इथं एक दिवस तिथं एक दिवस राहिलो तरी राहिलो. आता पण एका मित्राच्या घरी चाललो आहे मी, पण मी जेवलो नाही इथं पण आणखी.
म्हटलं बघू तरी म्हटलं काय होतोय. हळूच निघून गेली. जाऊ द्या जाऊ द्या, बघू की तिचा बाप किती दिवस सांभाळतो आणि ते पण माझ्यासारखं सांभाळून दाखवावा. लेकरांना एका वस्तूची कमतरता भासू देत नाही मी. लेकरांना मला स्वतःला काय घेत नाही मी. लेकरं म्हटले आम्हाला हे पाहिजे, तिनं मला म्हटलं की लेकरांना हे आणून द्या, मी आणणारच. भले मी स्वतः काय म्हणतं भीक मागवेन, पण मी लेकरांना आणून देणार. तसा आपला स्वभाव आहे. आणि मला असं केलंय काय, करू द्या, बघतोच आता तिला चांगलं. व्हिडिओ बघलच की ती माझं व्हिडिओ बघणार आहेत की मोबाईल तिच्या वांग्या बटाट्याचे, बापाचे, भावाचे बघतीलच की व्हिडिओ. आणि कमेंट करणार नाही, फोन करणार. आता पण येतोय फोन, मी कट केलाय 2 वेळेस. चला बघूया काय होतंय, बघत राहा व्हिडिओ.